Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
साहेबांनी जे मत या ठिकाणी मांडलेलं आहे की ज्या अबू आझमीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे यांचा अपमान केलाय आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण केलंय, त्याला निलंबित करावं आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, या मागणीला आम्ही सगळे सभागृह आम्ही पाठिंबा देतोय आणि म्हणून अबू आझमींचं निलंबन करावं ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
आपण आपण जागेवर बसणार आहात का? जागेवर बसणार आहात का? सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. बुधवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल.